सभापती महोदय, परिवहन मंत्र्यांनी आता जी काही उत्तरं दिली आणि त्यांनी त्या लेखी उत्तरामध्ये लिहिलेलं आहे की ४,५०० कोटी रुपये साधारण आमचं देणं लागतंय ST कर्मचाऱ्यांचं आणि आम्ही 6 महिन्यात ते देण्याचा प्रयत्न करू. म्हणून भाई जगताप यांनी एक प्रश्न विचारला की आपण बजेटरी प्रोव्हिजन किती केलेली आहे. आता ४,५०० कोटी रुपये 6 महिन्यात द्यायचे आहेत. बजेटरी प्रोव्हिजन आहे आपली २,००० आणि वरती काहीतरी समथिंग, बरोबर आहे. म्हणजे हे पूर्ण परिवहन खात्याला मिळालेले २,००० काहीतरी समथिंग पैसे हे पूर्ण परिवहन खात्याला मिळालेले आहेत. STचे फक्त ४,५०० कोटी आहेत, ते तुम्ही सभागृहात आता रेकॉर्डवरती सांगताय की आम्ही 6 महिन्यात देणार आहे. तुम्हाला मिळालेच आहेत २,००० समथिंग, तुम्ही देणार आहात ४,५००, ते सुद्धा 6 महिन्यात. २,००० आणखीन वरती काही पैसे तुम्हाला वर्षभरासाठी पूर्ण परिवहन खात्याला मिळाले आहेत. म्हणजे तुम्ही सभागृहातल्या सदस्यांच्या डोळ्याला पाणी लावता असं माझं म्हणणं आहे. आता विषय असा आहे याच्यामध्ये की STच्या कर्मचाऱ्यांचा साधारण नेट पगार आपल्याला ६०० कोटीच्या आसपास द्यावा लागतो. ६०० कोटीचा हिशोबाने जर तुम्ही पकडलं तर किती पैसे होतात 6 महिन्याचे, वर्षभराचे किती होतात? कशाच्या आधारावरती तुम्ही हे सांगताय की ४,५०० कोटी आम्ही 6 महिन्यात देऊ? तुमचं बजेटच नाहीये, दररोजचं ST depreciate आहे. ६०० कोटी तुम्हाला फक्त कामगारांच्या पगाराचे नेट, म्हणजे ज्याच्यामध्ये प्रॉव्हिडंट फंड नाही, इनडायरेक्ट बेनिफिट नाही, बाकीच्या कुठल्या फॅसिलिटीज नाही, नेट तुम्हाला ६०० कोटी रुपये द्यावे लागतात प्रत्येक महिन्याला. तुम्ही सभागृहात जेव्हा आकडे सांगताय आम्हाला हक्कभंग आणावा लागेल तुमच्यावरती. हे चुकीचे आकडे सभागृहात तुम्ही सांगताय, ते कोणतरी चिट्ट्या लिहून देताय आणि तुम्ही वाचताय. ६०० कोटी रुपये नेट तुम्हाला द्यावे लागतायत, त्याच्यामुळे वर्षाचं त्यांचं जे बजेट आहे त्याचा तुम्ही हिशोब करा. ४,५०० कोटी रुपये तुम्ही देताय म्हणताय 6 महिन्यामध्ये, तुम्हाला महिन्याला डेप्रिसिएट आहे आणि त्या डेप्रिसिएट होण्यासाठी जी काय मागच्या वेळेला मागणी केली होती तिथे थोर नेते बसलेले आहेत पाठीमागे आणि त्यांचे दुसरे नेते खालच्या सभागृहात गेलेत. या दोन नेत्यांचं म्हणणं जर त्यावेळेला आता तरी मान्य करा, ST कामगारांना सरकारी कर्मचारी आता तरी घ्या, म्हणजे ह्या भानगडीत कराव्या लागणार नाही. आता त्यांचा आवाज बंद झालेला आहे, कारण जास्त बोलले तर बाहेर काढतील. आणि म्हणून माझे 3 स्पेसिफिक प्रश्न आहेत की बजेटचं तुम्ही जे काय आत्ता जे काय सांगितलेलं आहे दुरुस्त करत असाल तर उत्तरात परत दुरुस्त करा. ४,५०० कोटी रुपये तुम्ही जे 6 महिन्यात देणार आहात हे तुम्ही देऊ शकत नाही, कसे देऊ शकता हे एक तर सांगा. दुसरा विषय असा आहे की याच्यामध्ये कामगारांची जे काय प्रॉव्हिडंट फंड आहेत, मागच्या वेळेला देखील या सभागृहात हा विषय फार गंभीरपणे घेतला गेला होता की प्रॉव्हिडंट फंड तुम्हाला प्रॉव्हिडंट फंड आणि ग्रॅच्युटी कुठल्याही परिस्थितीत तुम्ही ठेवू शकत नाही.
आता ह्या परिस्थितीमध्ये प्रॉव्हिडंट फंडचं किती देणं बाकी आहे आणि जर प्रॉव्हिडंट फंड कापून जर त्यांचा दिलेला नसेल तर मॅनेजिंग डायरेक्टरवरती गुन्हा नोंदवला जातो. तो मॅनेजिंग डायरेक्टरवरती तुम्ही गुन्हा नोंदवणार आहात का? हा दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न आहे, या सगळ्यातनं जर सुटायचं असेल तर ST कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचारी म्हणून तुम्ही त्यांना सरकारी कर्मचारी म्हणून सामील करून घेणार आहात का?